महाराष्ट्रातील अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांची मुदत संपून साधारणतः 3 वर्ष झाले तरी निवडणुका झालेल्या नाहीयेत. त्यावर सुप्रीम कोर्टाने राज्य निवडणूक आयोगाला आदेश देत पुढील 4 आठवड्यात निवडणुका घोषित करण्याचे निर्देश दिलेत. तसेच पूर्ण प्रक्रिया 4 महिन्यात संपवावी असे देखील सर्वोच्च न्यायालयाने सूचित केलंय. स्थानिक पातळीवर लोकशाही बळकट राहावी यासाठी राज्यघटनेने दिलेले निर्देश पाळणे आवश्यक आहे. त्यानुसार नियमितपणे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका व्हाव्यात या निर्देशांचा आदर व्हायला हवा असे मत घटनापीठाचे प्रमुख न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी निकालाचे वाचन करताना दिले. ओबीसी आरक्षणासंदर्भात असलेल्या प्रलंबित खटल्यांमुळे निवडणुका झाल्या नसल्याची दखल सुप्रीम कोर्टाने घेतली आहे. अनेक दिवसांपासून या निवडणूक प्रलंबित होत्या आणि त्यावर आता सुप्रीम कोर्टाने नेमकं काय काय म्हटलंय आणि याबाबत कोणत्या राजकीय नेत्यांनी त्यांची कोणती भूमिका मांडली आहे तेच जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय Time Maharashtra. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे रोहित पवार यांनी त्यांच्या एक्स या सोशल मीडियाच्या माध्यमातून ट्विट करत म्हटलंय, येत्या 4 महिन्यात राज्यात ओबीसी आरक्षणासह निवडणूक घेण्याचा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय स्वागतार्ह आहे. यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांमधील प्रशासक राज संपुष्टात येऊन खऱ्या अर्थाने लोकशाही प्रस्थापित होण्यास आणि कार्यकर्त्यांना न्याय मिळण्यास मदत होणार आहे. जयंत पाटील हे म्हणालेत की लोकशाही वाचवण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाचे मनापासून आभार. गेली 3 वर्ष महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या कोणत्याही निवडणुका संपन्न झाल्या नव्हत्या. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था गेली 3 वर्ष प्रशासकीय अधिकारी चालवत आहेत. ही बाब लक्षात आल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने या निवडणुकांची घोषणा 1 महिन्याच्या आत करण्याचा आणि निवडणुका प्रक्रिया 4 महिन्याच्या आत पूर्ण करण्याचा अंतरिम आदेश दिलाय. ओबीसी आरक्षणाबाबतच्या सर्वोच्च न्यायालयाच्या अंतिम आदेशाच्या अधीन राहून या निवडणुका होतील. राज्यातील सर्वच राजकीय पक्षातील कार्यकर्त्यांसाठी या निवडणुका गरजेच्या आहेत. 3 वर्षांच्या विलंबाने का होईना नवीन नेतृत्व तयार होण्यासाठी आणि लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी महत्त्वाच्या असणाऱ्या या निवडणुका घेण्याचा आदेश दिल्याबद्दल मी आमच्या पक्षाच्या वतीने देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे आभार मानतो, असं जयंत पाटलांनी म्हटले. सर्वोच्च न्यायालयाने आदेश देताना निवडणूक आयोगास आवश्यकता भासल्यास निवडणूक घेण्याबाबत मुदतवाढ घेण्याची मुभा दिलेली आहे. राज्य सरकारने निवडणूक आयोगाच्या आडून निवडणुका घेण्यास चालढकल करू नये अशीच आमची अपेक्षा असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलंय. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था गेल्या 2 ते 4 वर्षांपासून प्रशासकांच्या हाती आहेत. 29 महानगरपालिका, 257 नगरपालिका, 26 जिल्हा परिषद आणि 289 पंचायत समित्यांचा गाडा प्रशासक हाकत आहे. सुरुवातीला कोरोना, त्यानंतर प्रभाग रचना आणि नंतर ओबीसींच्या राजकीय आरक्षणाच्या मुद्द्यामुळे या निवडणुका लांबल्या.
सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणालेत की सुप्रीम कोर्टाने 4 महिन्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यासंदर्भात आम्हाला परवानगी दिली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा आम्ही स्वागत करतो. निवडणूक आयोगाने तत्काळ या संदर्भात तयारी करावी यासाठी आयोगाला विनंती करणार आहोत. या प्रलंबित निवडणुका ज्या आहेत त्या आता कोणत्या महानगरपालिका राबवणार आहेत ते पाहूया. mumbai, ठाणे, नवी mumbai, पनवेल, कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, भिवंडी निजामपूर, वसई विरार, मीरा भाईंदर, पुणे, पिंपरी चिंचवड, सोलापूर, कोल्हापूर, नाशिक, मालेगाव, अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, संभाजीनगर, नांदेड, लातूर, परभणी यामध्ये या ज्या प्रलंबित आहेत निवडणुका त्या होणार आहेत. तर यासोबत जिल्हा परिषदेच्या ज्या निवडणुका आहेत त्या कुठे कुठे प्रलंबित आहेत ते सुद्धा आपण पाहूया. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, जळगाव, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, धाराशिव, लातूर, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर आणि वर्धा. तर अशा प्रकारे गेल्या अनेक महिन्यांपासून जिकडे तिकडे चर्चा होती की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत त्या नेमक्या कधी होणार आहेत आणि आता त्यावर एक तोडगा म्हणून सुप्रीम कोर्टाने त्या 4 महिन्याच्या आत म्हणजे सप्टेंबर महिन्याच्या आधीच त्या उरकण्याचा आदेश दिलाय आणि या आदेशाचे पालन आता कशा प्रकारे होते आणि याची निर्णय प्रक्रिया कशी घेतली जाते आणि ही सर्व जी निवडणुकीची प्रक्रिया ती कशी होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यासोबतच यावर आता राजकीय नेत्यांनी सुद्धा त्यांची भूमिका मांडली आहे. तर राजकीय नेते याबाबत अजून काही बोलतात का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांबाबत आणि सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाबाबत तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. देशभरातील तसेच राज्यातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा Time Maharashtra. धन्यवाद.